नमस्कार, मी सोनाली, सोनाली रसोई एन ब्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर एक 2-4 दिवसापूर्वी मी पार्सल मागवलं होतं आणि ते आज पार्सल आलेलं आहे आणि ते पार्सल काय आहे हे तुम्हाला मी खोलून दाखवते. तर पार्सल बघण्यासाठी तर ह्यांना उत्सुकता लागलेली आहे काय पार्सल आहे. चला आता आपण unboxing करूया. फ्लिपकार्टवरती मागवलेलं आहे. तर फायनली हे आपलं पार्सल आलेलं आहे. हे आपलं पार्सल आहे. काय आहे हे तर बऱ्याच जणांना कळालं असेल काय पार्सल आहे. तर काल एक पार्सल मागवलेलं आहे आणि आज एक पार्सल मागवलेलं आहे. त्यामुळे हे खास शूटिंगसाठी मागवलेलं आहे. त्याच्यातून बघावं म्हटलं कसं शूटिंग येते, त्याची पण थोडीशी चाचणी केलेली आहे आणि आता ह्याची करायची आहे. तर आपल्याला आपण हे unboxing करूया, म्हणजे आता हे खोलूया. तर काय आहे,
मोबाईल.
नवा मोबाईल. तर पहिले जुने दोघांचे मोबाईल साधारणतः 4 ते 5 वर्ष झाले आहे त्या मोबाईलला. त्या मोबाईलद्वारे आम्ही शूटिंग काढत होतो, पण त्याच्यामध्ये एवढी क्लिअर शूटिंग येत नाही. त्याच्यासाठी हा दुसरा मागवलेला आहे 32,000चा.
किती?
ओ चार्जर.
चार्ज.
हा आहे मोबाईल Oneplus 11R. हा ॲक्च्युली आता ह्याचं नवीन व्हर्जन आलेलं आहे 12 प्लस. तर ते 12 प्लस ते 40,000च्या पुढे आहे, म्हणून आपण हे जरा जुनं व्हर्जन जे आहे एक वर्षापूर्वीचं ते मागवलेलं आहे. आणि हा आहे त्याचा कव्हर, ज्याचा बॅक कव्हर आहे त्याच्याबरोबर येतो. आता बऱ्याचशा मॉडेलमध्ये तो येत नाही, परंतु काल जो मॉडेल आला होता त्याला बॅक कव्हर वगैरे काय आलेलं नाही आहे आणि त्याच्याबरोबर चार्जर पण आलेलं नाही आहे. पण ह्याच्यामध्ये बघा हा चार्जर पण आपल्याला त्याला मिळालेला आहे आणि 100 वॉटचा फास्ट वॉट चार्जिंगचा हा चार्जर आहे 100 वॉटचा. त्याच्याबरोबर केबल पण आलेली आहे. केबल चार्जर हे दोन्ही येतात आणि त्याबरोबर कॅरी केस पण आलेला आहे. तर आता बघूयात आपल्या मोबाईलचा फर्स्ट लुक कसा दिसतो आहे तो मोबाईल. एकदम उत्सुकता होती. काल एक मोबाईल आला आणि आज हा दुसरा आमच्या हातात मिळालेला आहे पंचमीच्या दुसऱ्या दिवशी. तर बघूयात हा कसा दिसतोय मोबाईल.
रेड.
एकदम मस्त रेड लेदर कव्हर असलेला हा मोबाईल आहे, जो की दिवाळी एडिशन म्हणून गेल्या वर्षी त्यांनी लॉन्च केला होता. हा आहे OnePlus 11R. एकदम छान असा दिसतो OnePlus R. आता बघूयात ह्याची क्लिअरिटी वगैरे कशी दिसतीये ती. तर एकदम छान वाटला हा मोबाईल. तर तुमच्या प्रेक्षकांसाठी हा एक आम्हाला दाखवायचा होता मॉडेल, म्हणून याचा आम्ही unboxing केलेलं आहे.
हे मोठं आहे सगळ्यात आणि हे
त्याच्या पावरचं बटन बघा ना कशावर. हा झालं.
हेच आहे, हेच.
दाखव.
एक छोटच असतं की पॉवर. कोणत्या ह्याच्यात? OnePlus.
तर हे माझं सरप्राईज आहे आणि फायनली आज मिळालं. तर कसा वाटला हा मोबाईल? कारण की मी खास शूटिंगसाठी मागवलेला आहे. आणि नक्की तुम्ही मला सपोर्ट करा. जर नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे कॉमेडी रील्स सुद्धा असतात, तेही बघायला विसरू नका.
Bye bye. Bye bye. Bye.
कसं वाटलं पार्सल आमचं हे नक्की सांगा.
छान वाटलं.
कमेंट करून नक्की सांगा कोणाला आवडला आणि ह्याचा रिव्ह्यू कसा आहे हे सुद्धा कमेंटमध्ये, जर कोणी वापरला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.